एक किलोसाठी
पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. जर तुम्हाला एक किलो प्रमाणे करत असेल तर चार लिटर पाणी घ्यायचं आहे.
चार लिटर घ्यायचं पाणी. हे बघा, ही टोपशी घेतली मी.
आणि बटाट्याचा जो किस आपण करून ठेवला होता ना, इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपले साबुदाण्याचे पापड रेडी झालेत.
लगेचच.
इकडे बघा, बघू शकता एवढे इकडे आहेत आणि हे त्या दिवशी केलेले, परत ऊन दिलं, परत उन्हान टाकलेत. बघा केवढा कडाक्याचा ऊन पडतं, तुम्ही बघू शकता ऊन बघा. आपण आंब्यांचे सालकांडे बनवले ना, ते उन्हात ठेवलेला वालत मस्त ऊन दिले. तर सालकांडे आपली रेडी झाले मस्तपैकी. त्याला हळद मीठ वगैरे. साबुदाण्याचे पापड तळून घेऊ मस्तपैकी. तसंच इकडं तुम्हाला दाखवतो, आई आता हातावर कुस्करून दाखवलं किती फ्राय झालेत कुरकुरीत,
हे बघ कशा मस्त झाल्या ना एकदम.
मस्त क्रिस्पी. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आईने घेतल्यात साबुदाण्याचे पापड बनवायला. तर चला तुम्हाला प्रोसेस दाखवतो स्टेप बाय स्टेप, कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. इकडे तुम्ही बघू शकता आईने साबुदाण्याचे पापड घेतल्यात बनवायला, साहित्य काढून ठेवलेत. इकडे साबुदाणे घेतल्यात,
एक किलो
एक किलो साबुदाणे घेतल्यात, ते रात्री पाण्यात भिजत ठेवलेले, मस्त फुगलेत बघा, तुम्ही बघू शकता इकडे मस्त. आणि हे अर्धा किलो बटाटे घेतल्यात, ते मस्त त्याची साल काढून पाण्यामध्ये ठेवलेत, आता ते काळे पडतात. आणि इकडे पूजाने प्रोसेस चालू केले, मस्त स्लायसर घेतले, त्या स्लायसर खाली मस्त असं चे मस्त
इकडं बघा.
कीस बनवायचा त्याचा,
कीस बनतं ना,
तर त्याच्यात टाकायचा नंतर
कीस बनचीच बनतं तिचं गाळी घेतले लावले, त्याच्यातून किस करतं. आणि चवीनुसार खडा मीठ आणि सुकी लाल मिरची तिचं क्रश करून घेतले, चिली फ्लेक्स बनवले. तर नंतर आता तुम्हाला चुलीवर कशी बनवतात ना ती प्रोसेस दाखवेल. इकडं बा आईने चुलीवर टोप ठेवले, टोपात मस्त पाणी ठेवले, इकडं मस्त उकळतं पाणी. आता त्याच्यात आपण साबुदाणे टाकू.
साबुदाणा टाकू. चार लिटर पाणी घेतले मी एक किलोसाठी.
पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. जर तुम्हाला एक किलो प्रमाणे करत असेल तर चार लिटर पाणी घ्यायचं आहे.
चार लिटर घ्यायचं पाणी. हे बघा, ही टोपशी घेतली मी.
आणि बटाट्याचा जो किस आपण करून ठेवला होता ना तो पण ऍड करू.
लगेचच तो पण टाकायचा लगेच,
आणि चिली फ्लेक्स बनवून घेतले सुकी मिरची,
पण टाकायचे
ती पण टाकून घ्यायची. आणि चवीनुसार खडा मीठ आणि मस्त आता मिक्स करून घ्यायचा.
आणि मीठ. उकली करायची एक पाच ते सहा मिनिटं द्यायचा उकलवून त्याला. सारखा ढाल ढवलीतच राहायचा, खाली लागला नाही पाहिजे.
इकडं तुम्ही बघू शकता मस्त आपलं सारण घट्ट झालं बघा मस्त.
मस्त उकळ पाच मिनिटं लागली उकळा यायला. आता उकळा येऊन परत पाच मिनिटं त्याला शिजवायचा फक्त, मग लगेच उतरायचा. बघ मस्त घट्ट झाले. आता पाच मिनिटं शिजवायचा खाली, लगेच उतरायचा, करायची सुरुवात.
इकडे तुम्ही बघू शकता आईने टोप आणले चुलीवरून उतरून, मस्त सारण एकदम घट्ट झाले बघा, तुम्ही बघू शकता मस्त पैकी.
दहा मिनिटं शिजवला, दहा मिनिटं शिजवायचा.
तर आईने सावलीमध्ये घेतल्यात, ओट्यावर प्लाय ठेवले <clears throat> आणि त्याच्यावरती पिशवीचा कापड ठेवले, आईने बनवायला घेतले.
सुरुवात हे बघ, असं पलेनी टाकायचा आणि पाठून असा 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 फवरा फ्रेश करायचा.
इकडे तुम्ही बघू शकता.
फवरे लांब लांबच घालायचं, चिटाकले तरी चालतात साधारण, ते सुकल्या बरोबर.
आणि इकडं तुम्ही बघू शकता त्या दिवशी केले होते तेव्हा मी घरात नव्हतो, ते करून ठेवले. त्याला दोन तीन ऊन दिलते पूर्ण. आपलं उन्हाळ्याचं ऊन कसं कडक असतं त्याला त्या उन्हात दोन ते तीन ऊन द्यायचे, असं होत आहे कुरकुरीत मस्त आवाज येतो बघा मस्त पैकी असं होतात. इकडं बघा बटारावाला बाई आहे, त्यांनी एक्याचं दोन केलं बघा, उलटी घेतली नाही या बघा कसं गेला. <laughs>
पापड बनवले
पापड बनवलं त्याचं,
बधीर बधीर. किती दिवसांचे आले? हा किती दिवसांचे आले?
गावाला गेला असेल तो,
गावाला गेलता ग?
बटार लागत असेल तर ये नाही.
किती शंभर रुपयाला पाकिट लावला ग आता. सत्तर वल्या ऐंशी, साठ वल्या ऐंशी, ऐंशी वल्या नाही, साठ वल्या सत्तर, सत्तर वल्या ऐंशी. हो
इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपले साबुदाण्याचे पापड रेडी झालेत. इकडे बघा बघू शकता एवढे इकडे आहेत आणि हे त्या दिवशी केलेले, परत ऊन दिलं, परत उन्हान टाकलेत. बघा केवढा कडाक्याचा ऊन पडतं, तुम्ही बघू शकता. ऊन बघा डेंजर कडाक्याचा पडतं. इथे सावली काहीच नाही पूर्ण. इकडे बघा इथे मस्त झाडे लावलेत, आंब्याची झाडे आहेत, आंबा नारळ वगैरे. आणि समोर झाडं आहेत करवंदाची, तिकडे दुपारी भरपूर सावली पडतं. आता सध्या इथे ऊन आहे आणि इथे वालत टाकलेत. आणि इकडे आपले बायसाई कुरडई केलेत, शेवई, तांदळाच्या कुरडई, शेवया बोलतात त्याला, शेवया, शेवई, सावलाच्या शेवया बनवले, ते पण वालत टाकलेत त्याने. त्या शेवया आहेत ना त्या बाईनी केल्या ना, त्या वालत टाकल्या ना आता. आणि आपण साबुदाण्याचे पापड केलेत ते सुद्धा वालत टाकले मस्त.
अजून जाम काही बी बघायला भेटेल.
अजून बाय बरंच काही बी दाखवणार आहे, बायला पण जाम काही बी येतं बनवता, त्या बनवून दाखवणार आहे मस्त.
बराच काही बी. हे काय?
आणि इकडे बायच्या दुकानावर पोरं आल्यान.
हे पाच वाला आहे. हा एक ही.
इकडे बघा आता चार वाजलेत, आपण आता पूर्ण ऊन दिला, आता काढायला आलोय.
अजून उन्हानच ठेवायच्यात,
म्हणजे
कारीत नाही पुरं का स्वतः जरा.
हा दोन तीन ऊन द्यायचेत आपल्याला अजून.
अरे तुपले
इकडे तुम्ही बघू शकता बाय सही मस्त चढले ना बघा शेवया.
किती पाहिले जाते
इकडे तुम्ही बघू शकता बाबांनी आंबे आणलेत, असे जालीमध्ये आहेत बघा, हे कमी आहेत, एकूण पाच किलो आणलेत, अर्धे कापून झालेत आणि बाकीचे कापायचे आहेत. त्याचे आपल्याला सालकांडी बनवायची आहे, ती आपल्याला सुक्या मच्छीमध्ये टाकायला येतं. तर बाकीचे कापून उन्हात वाळत घातलेत, एवढे कापायचे बाकी आहेत. पाच किलो आणलेले एकूण आंबे. इकडे तुम्ही बघू शकता आपण आंब्यांचे सालकांडे बनवले ना, ते उन्हात ठेवलेला वाळत मस्त ऊन दिले. इकडे सालकांडी आपली रेडी झाली मस्तपैकी. त्याला हळद मीठ वगैरे काहीच नाही करायचं, मीठ लावला तर त्या चिघळतात मस्त, पावसाचे चिघळतात.
पावसाळ्याची चिघाल
आणि हळद कशी उन्हान उडतात. आई सिंपलपणेच ब बनवतं, सिंपल पद्धतीनेच मस्तपैकी. हे सुकी मच्छीमध्ये टाकायला कामा येतात, हे कडकच राहतं आणि एक नंबर चवीला पण जबरदस्त लागतं.
ही नुसती कडाक्ष करा करत आहे.
इकडं तुम्हाला दाखवतो, आईनी साबुदाण्याचे पापड बनवलेत ना, त्यातच काढून आलेत उन्हामधून. तुम्हाला दाखवतो इकडे बघा, एक मोठा थाला भरून झालेत आपले साबुदाण्याचे पापड.
बाकीच्या अगोदर करलेल्या भरल्या
आणि या एक दिवस अगोदर बनवल्या होत्या, त्या आईनी हवाबंद बरणीमध्ये पॅक करून ठेवल्यात, म्हणजे आपल्या वर्षभर
अशाच पॅक करून ठेवायच्या, मग मस्त राहतात.
मस्त वर्षभर टिकतात, आपल्याला खायला भेटतात उपवासाला.
हे बघ कशा साफ एकदम खंगर वालवायच्या एकदम.
जरा मस्त कडक वाढलेत बघा उन्हामध्ये. एक मोठा आपला थाला आहे तो
तर दाखवता तुम्हाला चार पाच तलून शान
भरले पूर्ण. आता आपण थोड्याशा फ्राय करू, ते तुम्हाला दाखवतो. आणि बाकीच्या या आजच्या पण या दोन बरण्या आहेत त्याच्यात पॅक करून ठेवेल आई. तर चला आईने आता कढई ठेवले मस्त, त्याच्यात तेल टाकले, तेल पण मस्त गरम झाले. आता आपण साबुदाण्याचे पापड तळून घेऊ मस्तपैकी. तसंच चांगल्यापैकी तेल काढून घ्यायचा, मग पापड सोडायचे तेलामध्ये, मग फ्राय मस्त होतात पापड. ते कच्चे राहतात, चांगला गरम करायचं तेल. इकडं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले साबुदाणा बटाटा पापड रेडी झालेत, मस्त फ्राय केलेत.
ना.
इकडं तुम्हाला दाखवतो, आई आता हातावर कुस्करून दाखवलं किती फ्राय झालेत कुरकुरीत,
हे बघ कशा मस्त झाल्या ना एकदम.
मस्त क्रिस्पी झालेत बघा, एक नंबर. आणि चवीला पण भारी आहेत. आईनी पापड बनवलेत, एक नंबर झाले साबुदाणा पापड. मी टेस्ट केला, जबरदस्त झालेत. आता आई पॅक सुद्धा करते बरणीमध्ये, कारण की हवाबंद बरणीमध्ये पॅक करून ठेवला ना व्यवस्थित, तर वर्षभर आपल्याला उपवासाला खायला भेटतात.
सोडा लागते थोडं.
तर कसे वाटले तुम्हाला पापड आईने बनवले, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.